हॅलो, नमस्कार, मी गजानन बसके. 2025साठीचं Budget Session आपण घेऊन येतोय विथ इकॉनॉमिक सर्वे. त्यात एक केंद्र सरकार, महाराष्ट्र राज्य दोघांचाही डेटा तुम्हाला इथे दिसत असेल. सगळी इन्फॉर्मेशन मी सांगतो, पण सगळ्यात महत्त्वाचं, हे सेशन का अटेंड करायचं किंवा बजेट परीक्षेसाठी खरंच महत्त्वाचं आहे का? मुळात विद्यार्थ्याकडून हा सगळ्यात दुर्लक्षित ठेवणारा टॉपिक आहे किंवा आपण सगळ्यात लास्टला करतो, शक्यतो प्रायोरिटी इतर गोष्टींना देतो. त्याचं कारण असं आहे की एकतर याच्याबद्दलचा अवेअरनेस कमी आहे की मुळात परीक्षेला बजेट येतं किंवा आपल्याला याच्यातून आउटपुट मिळतं, याबाबत बराच काय म्हणतो आपण गैरसमज आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण बजेटकडे दुर्लक्ष करण्याचं ते म्हणजेच प्रचंड अवघड, किचकट आणि व्हास्ट डेटा इन्फॉर्मेशन याच्यामध्ये असते. तुम्ही जर पेजेसनुसार बघितलात तर जवळपास फक्त केंद्र सरकारचं बजेट आणि सर्वे, मी दोन्ही मिळून म्हणतो, आपल्याला इकॉनॉमिक सर्वे आणि बजेट डॉक्युमेंट दोन्हीचा विचार केला तर जवळपास इथं 500 पेजेस कुठंच गेले नाहीत, किमान यापेक्षा जास्तच एवढा डेटा. हे तर आपण केंद्राचं म्हणतोय, परत सेम नियर अबाउट थोडंफार प्लस मायनस महाराष्ट्राचं हे सुद्धा जवळपास 500 पेजेस. कितीही नाही म्हणलं, मिनिमम जरी आपण म्हणलं 300 400 किंवा कुठलं काही अजून बाजूला करू वगळू तरी तुम्हाला मिनिमम 800 पेजेस तरी हे गो थ्रू करावे लागतील, बघावे लागतील. आणि मग याच्यामुळे काय होतं, एवढा डेटा हा करून परीक्षेत किती येणार आहे काय, मी तर उलट नेहमी सांगत असतो की आउट ऑफ बॉक्स किंवा अजून काही गोष्टी ह्या थोड्या बाजूला ठेवा. पण मुळात हाच इथं घटक विचारात घ्यायचा आहे की हे पूर्ण दुर्लक्ष करायचं आहे की याच्यामध्ये थोडंफार काही एक्झाम ओरिएंटेड डेटा कंटेंट असा आहे जो खरंच आपल्याला आउटपुट देऊ शकतो. मी म्हणलं तुम्हाला पहिली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की मुळात याबाबत अवेअरनेसच फार कमी आहे. म्हणजे तुम्ही जर बघत असाल मागच्या काही वर्षांपासून आपण सलग बजेटवर खूप डेडिकेटेडली काम केलेलं आहे. तुम्ही पुस्तक पण याच्या आधी बघितलं असेल बऱ्याच जणांनी, नवीन असाल तर तुम्हाला ते लक्षात येईल पुस्तके बघितल्यावर. म्हणजे exam oriented to the point आणि डायजेस्ट होईल असा डेटा कंपाईल करून तुम्हाला दिलेला आहे. आत्ताची सुद्धा या बजेटची PDF ही महाराष्ट्रात सर्वत्र मोफत उपलब्ध आहे, कुठलीही त्याच्यात फीस पेड तुम्हाला करायची गरज नाही. टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे, कुठेही तुम्ही बघू शकता प्रिंट घेऊन झेरॉक्स सेंटरवर. ती जर PDF बघितली तर लक्षात येईल आपल्याला हा सगळा गव्हर्नमेंटचा, त्यातही केंद्र सरकारचा हिंदी आणि इंग्लिशमधला डेटा हा खरंच पचणारा आहे का. आणि हे 800 पेजेसचं कमीत कमी कंपायलेशन करून तुमच्यापर्यंत दिलेलं आहे, जे की परीक्षेला आपल्या गरजेचं आहे. मुळात UPSC असेल, MPSC असेल, कंबाईन असेल, कुठल्याही परीक्षेमध्ये तुम्ही बघितलात तर मागच्या काही वर्षापासून किमान एक तरी प्रश्न त्याच्यावर येतोय. आणि एक्झाम ओरिएंटेड जो डेटा आपण करतोय त्यातून ते 1 मार्क 2 मार्क घेणं पॉसिबल आहे. तर तेच सगळं आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. इथं ज्याला असं वाटतं की बजेट करायचं का नाही त्यांनी विचार करा. हे सगळं सिम्प्लिफिकेशनमध्ये आपण जे बजेट सेशन अरेंज केलेलं आहे त्याच्याबद्दलची माहिती नंतर दिलीच मी, पण का बजेट करायचं आहे त्यासाठी डेमो मी म्हणतोय म्हणून नाही, तर तुम्हाला काही गोष्टी आयोगाने विचारल्या विचारात घ्यावं लागेल.
2022चा पेपर आहे राज्यसेवेचा. 2022-23च्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये काहीतरी तरतूद केलेली असते क्रिप्टोकरन्सीवर. हा फार अवघड प्रश्न आहे का? म्हणजे मी जे म्हणतो ना तुम्हाला की खूप व्हास्ट आहे, प्रचंड अवघड आहे, मान्य आहे, पण त्यातला असा कुठला तरी एरिया आहे जो इझिली खरंच आपण करू शकतो आणि एक मार्क घेऊ शकतो. म्हणजे तुम्हाला या सेशनमधून जर असे एक मार्क जर विचारले आयोगाने प्रश्न आणि घ्यायचा असेल एक मार्क, का सोडायचा? कॉम्पिटिशन बघताय तुम्ही, कट ऑफ बघताय किती वाढत चाललेला आहे, ह्याच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर आता कुठलीही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही, ते तुम्हाला प्रचंड घातक ठरेल. आणि 1-2 वर्ष 3 वर्ष परत आपला सगळा जो काही अभ्यास करायचा कालावधी तो बिनाकामी लांबत जातो. सो हा एक प्रश्न बघून घ्या, फार अवघड आहे का? नेक्स्ट प्रश्न परत आता राज्यसेवेचा हा 23 आहे. महाराष्ट्राचा बजेट आहे ना, त्याच्यावर जस्ट काही महामंडळ स्थापन केली होती सरकारने महाराष्ट्र, ती तुम्हाला बघायची होती. म्हणजे मी आता तुम्हाला याचा रेफरन्स सुद्धा देऊ शकतो की आपल्या बजेटच्या डॉक्युमेंटमध्ये आहे, पण ते नाही करतोय मला आता, तुम्ही बघून घ्या, ते झालंय, मागचं बजेट आहे, आपण ती प्रिंट काढली, आपण आता ह्या बजेटबद्दल बोलतोय. जर त्या डॉक्युमेंटमधून तुम्हाला एवढं रिफ्लेक्शन दिसत असेल, क्लिअर कट 1-2 मार्क कव्हर होत आहेत सिम्पल वेमध्ये, फार अवघड डेटा नाही हा, केंद्राचंही झालं महाराष्ट्राचंही झालं. ठीक आहे. आता परत अजून तुम्हाला असं वाटत असेल की सर फक्त राज्यसेवेसाठीच बजेट कामाला असतं, कंबाईनवाल्यांचं अजिबात नाहीये, तर त्यांनी पुढचे 2-3 प्रश्न बघून घ्या. आणि माझं खोटं वाटत असेल तर PYQ एकदा आवर्जून बघा, कंबाईनवाल्यांनीही बजेट करायचं का नाही याचं उत्तर तुम्हाला PYQ बघून कळेल, बाकी तुम्ही ठरवा काय करायचं ते. आणि जर तुम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर कोणीतरी हे बजेट बघणार आहे किंवा अभ्यास करणार आहे, म्हणजे हेच नाही मी म्हणतो दुसऱ्या सोर्समधून करा, नो इश्यू, तुम्ही कुठूनही करा, पण बजेट करा. मला हे सांगायचंय, वर्षानुवर्ष आपण ज्या गोष्टीसाठी इथं आहोत पुण्यात किंवा गावाकडून अभ्यास करतोय, तर त्या गोष्टीला न्याय दिला पाहिजे. तुम्हाला वाटतं म्हणून ठराविक गोष्टी करायच्यात, बाकी गोष्टी झेपत नाहीत, जड जातात म्हणून दुर्लक्ष करायचं असं नका करू. हे इथं बजेटवरचे प्रश्न 2023-24 रिसेंट बजेट, हे आयोगाचे प्रश्न सगळे. काय स्त्री अन्न कोणाला म्हणलेलं आहे, किसान क्रेडिट कार्ड ह्याच्या बाबतीत काहीतरी तरतूद केली, हा प्रश्न आहे साधा, बघा काय करायचं ते. नेक्स्ट परत कंबाईनवाल्यांसाठीच हा प्रश्न, भारतीय अर्थसंकल्पाद्वारे ही कन्सेप्टच्या अँगलने थोडाफार प्रश्न येतो. पुन्हा 23-24चं बजेट, काय प्राधान्यक्रम, काय प्रायोरिटीज विचारलेल्या आहेत, फार सिंपल एरिया रे. ग्रुप बीचेच प्रश्न, पहिले राज्यसेवेचे दाखवले मी तुम्हाला, एकदम सिंपल एरिया. परत बजेट हा जरा थोडा हे म्हणू आपण. पुन्हा बजेट काय विचारलं इथं, केंद्र सरकारच्या उत्पन्नाचा सर्वात मोठा, मग टॅक्स बद्दलचे हे केंद्रीय अर्थसंकल्प 21-22, हे इथं केंद्रीय अर्थसंकल्प 2020, म्हणजे आता मागचे पण प्रश्न घेतलेत मी रिसेंट पासून. तुम्हाला 23-24चं बजेट विचारलेलं आहे, राज्यसेवेला विचारलंय, कंबाईनला विचारलंय, हे सगळे प्रश्न आहेत, बघू शकता तुम्ही.
परत ही राजकोषीय तूट आणि इकडं हे बजेट किती आहेत काय आहे ते. हे इथं इकॉनॉमिक सर्वे व्ही शेप रिकव्हरीचा प्रश्न फार अवघड किचकट नाहीये. म्हणजे ऍक्च्युली आपल्याला असं वाटतं की सर हे मग शेप सगळे करायचेत का? तुम्हाला असं नाही विचारलं की सांगा व्ही शेप एक्सप्लेन करा, झेड शेप एक्सप्लेन करा, के शेप एक्सप्लेन करा, काय असतं, तर तो पार्ट नाहीये. मुळात आपली कोविड नंतर जी इकॉनॉमी रिकव्हरी झाली, ज्याला आपण म्हणतो हा असा शेप आहे, हा ग्राफ आहे. जीडीपी असा वाढत जात होता आपला, पण कोविडमुळं लॉकडाऊनमुळे काय झालं, असं खाली आला सगळा आणि नुसतं रिसेशन नाही आलं तर डिप्रेशन आलं, म्हणजे झिरोमध्ये गेला. हा इथं झिरो असतो, इथं मायनस, इथं प्लस, ही आकडेवारी. एवढी इकॉनॉमी आपली खाली गेली, मायनसमध्ये गेला ना ग्रोथ रेट आपला, हा जीडीपीचा असा ग्राफ वाढत गेला होता, तो खाली आला. आणि परत मग फर्स्ट लॉकडाऊन, सेकंड लॉकडाऊन झालं, रिकव्हरी झाली बऱ्यापैकी, सगळे परत पूर्ववत व्यवहार व्हायला लागले, इन्व्हेस्टमेंट वाढायला लागली, वस्तू व सेवांचं उत्पादन वाढायला लागलं, जीडीपी वाढायला लागला. वाढल्यानंतर आपला असा हा जीडीपी वाढत गेला आणि असं झाला. मग हा आकार कसला आहे? V shape. Exactly economic सर्वेमध्ये याचा उल्लेख होता. मग आपल्याला एवढं तरी माहिती पाहिजे. किंवा त्याचं कव्हर पेज इकॉनॉमिक सर्वेचं, त्याच्यातच व्ही शेप रिकव्हरी दिली होती. म्हणजे या सेशनमधून हे असे प्रश्न तुमचे कव्हर झाले तर का सोडायचे? आणि इथं आपण वर्षानुवर्ष मेहनत करतोय, ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या करणं अपेक्षित आहेत आयोगाकडून, त्या आपल्याला जमतात नाही जमतात, झेपतात, जड जातात. तो जडवाला डेटा करायचाच नाही ना. मी म्हणतो तुम्हाला जवळपास 800 पानांचा आहे, त्यात कुठल्या गोष्टी परीक्षेला गरजेच्या आहेत. म्हणून एक्झाम ओरिएंटेड शब्द हा नेहमी वापरतो मी. आपल्याला जे पण करायचं ते नॉलेज बेस नाही करायचंय, परीक्षेला काय येतं त्या दृष्टिकोनातून हे this is called as V shape recovery, this is your answer. ठीक आहे, असो चला आता तुम्ही ठरवा काय करायचं ते. म्हणजे कंबाईनलाही बजेटवर प्रश्न आहेत, त्याच्यानंतर राज्यसेवेला तर नो इश्यू, ते म्हणजे पाहिजेच पाहिजे. आता नवीन पॅटर्ननुसार तुम्ही ह्या सगळ्या बाबतीत आपण इथं आर्थिक पाहणी अहवालासहित प्लस भारत आणि महाराष्ट्र दोन्हीही राज्यांचे बजेट, दोन्ही राज्यांचे सर्वे आपण हे करतोय. कुठल्या कुठल्या एक्झामसाठी तुम्हाला इथे दिलेली इन्फॉर्मेशन, ऑफलाईन ऑनलाईन हे सेशन असणार आहे. तुम्हाला फक्त ऑफलाईनसाठी नावनोंदणी गरजेची आहे आणि हे लाईव्हही अटेंड करता येईल त्या दिवशी. माझं तर म्हणणं आहे तुम्हाला जर बजेट करायचेच असेल तर लाईव्ह नक्की या, इंटरॅक्शन होईल, क्वेश्चन आन्सर होईल, इन्फॉर्मेशन काही तुम्हाला जड गेली तर सांगता येईल, डिस्कस करता येईल आणि नंतर रेकॉर्डेड स्वरूपातही असेल. तुम्हाला हे ॲप डाउनलोड करायचं, अर्थनीतीवर पण आहे आणि the infinity अकॅडमीवर पण आहे, दोन्हीवर पाहायला मिळेल. हे इथं 23 मे शुक्रवारी आणि 24 मे शनिवारी. 23 मेला भारताचं बजेट असेल आणि 24 मेला महाराष्ट्राचं बजेट असेल, ते पण 4 ते 7 डेडिकेटेडली 3 तास याच्यावर आपण काम करतोय. विचार करा, म्हणजे याच्या व्यतिरिक्त परत काय करायची गरज नाही. आणि हातामध्ये पूर्ण कंप्लीट कंपायलेशन नोट्स तुमच्याकडे असतील, याच आपल्या दिलेल्या PDF स्वरूपात उपलब्ध करून. एवढं सगळं जर समोर बसून तुम्ही केलात, मला नाही वाटत की 3-3 तासाचे एवढे 2 सेशन केल्यानंतर तुम्हाला काय करायची गरज पडेल. हे असं आहे. बरं, दुसरा महत्त्वाचा पॉईंट अजून आता याच्याबाबत आपण ज्यावेळेला बजेटचं इनडायरेक्टली आउटपुट म्हणतो, डायरेक्टली तर प्रश्न येतीलच बजेटमध्ये काय मेन्शन केलेलं आहे. इनडायरेक्टली काही आधीच्या योजना, काही आधीचे इनिशिएटिव्ह असतात. तुम्हाला इथं उदाहरण देतो, किसान क्रेडिट कार्ड.
ही योजना आहे. आता तुम्हाला सर माहिती आहे आम्हाला, शेतकऱ्यांसाठी आहे, शॉर्ट टर्म लोनसाठी आहे, 98ला सुरुवात झाली, काय जे असेल ते त्याचं वर्ष बेसिक क्लिअर झालं, माहिती आहे. पण आता प्रश्न जर तसा आला, 3 स्टेटमेंट टाकले, त्याच्यामध्ये त्याचा उद्देश विचारला, तुम्ही सांगितला, कधी सुरुवात झाली विचारलं, वर्ष तुम्ही सांगितलं. आता याच्यात जर आता तिसरा स्टेटमेंट असा असेल, 2025च्या बजेटमध्ये किसान क्रेडिट कार्डबाबत लाभार्थीमध्ये काही बदल केलाय का, किंवा कर्ज मर्यादात काही वाढ केली आहे का, 2 लाख 3 लाख होती ती 5 लाख केली आहे का, 6 लाख केली, हे माहितच नाही आपल्याला. म्हणजे किसान क्रेडिट कार्ड तुम्हाला स्कीम माहिती असूनही या बजेटमध्ये त्याच्यात बदल सुचवला किंवा बदल केलाय, अपडेट केलंय गव्हर्नमेंटने, हे माहिती नसल्यामुळं हे विधान माहीतच नसतं तुम्हाला. मग अख्खा प्रश्न मार खातो. बरं, हे झालं याचं. परत दुसरं उदाहरण देतो तुम्हाला, गिग वर्कर्स म्हणून आता या बजेटमध्ये उल्लेख आहे. सो गिग इकॉनॉमी म्हणजे काय, गिग वर्कर्स कोणाला म्हणायचं, त्याच्या संबंधित या बजेटमध्ये काहीतरी तरतूद करण्यात आली, उल्लेख करण्यात आलेला आहे, हे माहिती आहे का? मग आला प्रश्न तर सोपा आहे ना. अजून एक्झाम्पल देतो, MSME sector याची जी व्याख्या आहे, डेफिनेशन आहे, याच्यात बदल करण्यात आलेले आहेत वेळोवेळी. मुळात ती टर्नओव्हरनुसार डेफिनेशन केली जाते किंवा इन्व्हेस्टमेंटनुसार केली जाते, त्याच्यातही वस्तू उत्पादनासाठी वेगळी, सेवा उत्पादनासाठी वेगळी, मग वस्तू सेवा एकत्रित काय जे असेल ते, हा बदल, हा एरिया तुम्हाला माहिती असून सुद्धा मग तुम्ही याच्यावरचे मार्क घेऊ शकत नाहीत का? कारण ह्या बजेटमध्ये नेमका काय बदल केला हे माहिती पाहिजे. एक तर लाभार्थी बदलतात किंवा मग त्याच्याबद्दलचे निकष बदललेले आहेत किंवा त्याच्यावर दिलेलं कर्ज ते बदललेलं आहे. अजून एक सांगतो, मला वाटतं मुद्रा योजना, हा राईट, मुद्रा योजनेमध्ये पण काय बदल आहे, ते शिशु तरुण जे कर्जाची कॅटेगरी आहे त्याच्यात कुठलं कर्जाचा जो पार्ट आहे तो अजून वाढवलेला आहे. एवढ्या साध्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. येणारा हक्काचा मार्क का सोडायचा, आणि हेच सगळं इन डिटेल एक्झाम ओरिएंटेड जे गरजेचं आहे ह्या सेशनमध्ये होणार आहे. सो तुम्ही विचार करा तुमच्या पद्धतीनं, तुमची चॉईस आहे आता ह्याच्यावर लक्ष द्यायचं आहे का नाही द्यायचं आहे. इन डिटेल जर सांगितलं तुम्हाला, परीक्षा विमुख परीक्षेचा syllabus ठेवून आणि PYQ समोर ठेवून पहिला पार्ट तर मी लिटरली पहिले जवळपास एक 20-25 मिनिटं फक्त आणि फक्त PYQवर बोलेल, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की आपल्याला एकूण मोठ्या एवढ्या डॉक्युमेंटमधून काय घ्यायचं आहे आणि आयोग कशा पद्धतीनं प्रश्न विचारतो, ही क्लिअरिटी दिल्यानंतरच मी बजेट सुरू करेल. ठीक आहे. बाकी मग त्यातल्या योजना, ती आकडेवारी, करविषयक असेल, दारिद्र्य, बेरोजगारी, आयात निर्यात, FDI पहिले 5 देश, शेवटचे 5 देश, किंवा सर्वाधिक आयात कोणत्या देशाकडून करतो, सर्वाधिक निर्यात कोणत्या देशांना करतो, परकीय चलन साठा किती आहे, रेमिटन्स कोणाकडून किती येतो, दारिद्र्य बेरोजगारी त्याची सद्य परिस्थिती नेमकी काय, आकडेवारी, करविषयक सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला GST बद्दलही प्रश्न विचारला आहे, इन्कम टॅक्सचे स्लॅब किती असतात, कसे असतात, एकंदरीत हा सगळा प्रकार विथ बेसिक बॅकग्राऊंड आणि आधीचा बदल, आत्ता नवीन अपडेशन काय असेल, अशी आकडेवारी, नवीन कन्सेप्ट, नवीन योजना ह्या सगळ्या सेशनमध्ये आपल्याला कव्हर करायचं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही डाऊट असेल सेशनबद्दल विचारायचा तर तुम्ही बिंदास कॉल करू शकता.
ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर दिलेली आहे. तो भेटू सेशनमध्ये 23 मे, 24 मे दुपारी 4 ते 7. तयार राहा. नवीन येणाऱ्या सगळ्या परीक्षांसाठी तुम्हाला प्री असेल, मेन्स असेल, राज्यसेवा, UPSC pre असेल किंवा कंबाईन, सगळ्या अँगलनी तुम्हाला कामाला येईल. Thank you so much. भेटू बजेट सेशनमध्ये.